आता फोडणी देणार आहे चिकनची भाजी. तर आपण का नाही तेल टाकून घेतलेलं आहे,
आहे का टिफिनचा?
खोबरं टाकून घेतलेलं आहे.
बस का ताई?
तुमच्या हिशोबाने टाका, तुम्हाला किती टाकायचे ते. तर पीठ टाकून घेतलेलं आहे. तर मग पीठ आता थोडं लाल होस तर वाट बघायची आपण. चल पोरी पीठ टाकून घे. पीठ टाकून घेतलेलं आहे.
ये फोड नाही फटाफट.
तर हे बघा हे चिकन आहे, तर आपण हे टाकून घेणार आहोत. तर तर आता आपण मसाला टाकून घेतलेला आहे, कांदा मसाला टाकून घेतलेला आहे. नाही घरगुती वाटलेला काळा मसाला आहे. ह्या बघा हे मगाशी पाटल्यावर वाटलेला आहे. आता ह्या बघा चिकन टाकून घे लवकर पटकीन, टाक सगळं लवकर. हा तर ह्या बघा चिकन टाकून घेतलेलं आहे.
जर भाजी होत नाही तर असं बरं का माव चालू.
ह्या बघा तर आता का नाही, तर ह्या बघा भाजी आपली आता पाणी टाकून घ्यायचं आहे चिकनची भाजी. तर ह्या बघा गाईस आपली भाजी झाली. आता थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि झालं. आणि हे बघा हे आहे आपल्या बकऱ्याचं मटण, लय भारी होतं बरं का, सकाळी आणलंय.